नमस्कार यम्मी न्यूज म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे आमच्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका तर बघूया आजची विशेष बातमी यवतमाळ जिल्ह्यातील मारेगाव तालुक्यातील चिंचाळा येथून अठ्याहत्तर पॅकेट बनावट बियाणे जप्त करण्यात आले आहे कृषी विभागाच्या भरारी पथकाने केलेल्या कारवाईमुळे खडबड उडाली आहे चिंचाळा येथे बनावट बियाणे विक्री होत असल्याची माहिती पथकाला मिळाली त्यावरून दहा टाकून एक लाख एक हजार रुपये किमतीचे बियाणे जप्त करण्यात आले मात्र आरोपी पथकाच्या तावडीतून पडून गेला असून पोलीस अधिकारी आरोपीचा शोध घेत आहे ब्युरो रिपोर्ट महाराष्ट्राची बातमीपत्र यवतमाळ दिनांक नऊ पाच दोन हजार चोवीस रोजी मोजे चिंचाळा तालुका येथे

इतर पॅकेट जप्त केले त्या पॅकेट हे सर्व पॅकेट अनाधिकृत बियाण्याचे आहे ज्याला शासन मान्यता नाही त्याला कुठल्याही कंपनीचं नाव नाही आहे इतर बाबीसुद्धा नाही आहे आणि बी जी फोर बी जी फाईव्ह असं त्याच्यावर लिहिलेलं आहे त्याच्यामुळे ते सर्व शासन मान्यताना नसून अनाधिकृत आहे त्याचप्रमाणे या हो शेतकऱ्यांना स्वतःच्या आर्थिक लाभासाठी हा फोगस बियाणे विक्री करून शेतकऱ्यांना फसवतो आहे हे आमच्या निदर्शनास आलं आणि त्यामुळे ते आम्ही अठ्याहत्तर पॅकेट जप्त केले पाकिटवर किंमत जी आहे ती पंधराशे नव्याण्णव रुपये आहे आणि काही पॅकेटवर किंमत छापलेली नाही तर त्यामुळे जर हा, हा संपूर्ण पॅकेटवरील किंमत व शासनाची किंमत असं एकंदरीत टोटल करून एक लाख एक हजार दोनशे दोन रुपयाचा हा मुद्देमाला मी जप्त केला आणि सापळा रस्त्यावेळी जे तिथे कारवाई करते वेळी म्हणजे आमची नजर चुकून तो आ, आरोपी हा पळून जाण्यात गेला आहे तर पोलीस अधिकारी त्याचा पुढील तपास करत आहे आणि आम्ही मारेगाव पोलीस स्टेशन येथे फौजदारी गुन्हा दाखल केला आहे